मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
श्री अतुल जोशी गुरुजी यांच्या निवासस्थानी गौरीचे थाटामाटात आगमन तर भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन. सातपूर विभागातील सुप्रसिद्ध गुरुजी श्री अतुल जोशी यांच्या निवासस्थानी गौरीचे मोठ्या थाटामाटात आगमन झाले होते. अत्यंत भक्तिपूर्ण वातावरणामध्ये जोशी कुटुंबियांनी गौरीचे आगमन केले होते. हा कार्यक्रम 3 दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यानंतर मित्रपरिवार, हितचिंतकांनी जोशी कुटुंबियांनी बसविलेल्या गौरीचे दर्शन घेतले. यावेळी जोशी कुटुंबियांचे गौरीचे दर्शन घेण्यासाठी राजकीय, सामाजिक, धार्मिक, आप्तस्वकीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गौरीचे आयोजन श्रीमती सुलोचना विनायक जोशी, सौ दीपाली व अतुल जोशी गुरुजी, सौ मानसी व तुषार जोशी, भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे सरचिटणीस तसेच सातपूर ब्राह्मण महासंघ अध्यक्ष निलेश जोशी व सौ सोनल जोशी परिवार यांनी केले होते. यावेळी जोशी कुटुंबियांच्या वतीने पंढरीची वारी ही आरास साकार करण्यात आली होती. अतिशय मंगलमय वातावरण गौरी निमित्ताने झाल्याचे अतुल जोशी यांनी सार्थक न्यूजला सांगितले.
नमस्कार. दरवर्षी आपल्याकडे महालक्ष्मीचा उत्सव हा साजरा होत असतो मोठ्या आनंदाने. 3 दिवस गौरी येतात तर घरामध्ये एकदम प्रसन्न आणि आनंददायी वातावरण असतं. महालक्ष्मींचा आशीर्वाद आमच्या समस्त जोशी परिवारावर कायम सगळी राहावा हीच देवीच्या चरणी प्रार्थना.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.